विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री संत भोजाजी महाराज देवस्थानामध्ये भ्रष्टाचार विरोधात आंदोलन सुरू आहे. श्री संत भोजाजी महाराज देवस्थान ट्रस्टमधील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी या मागणीसाठी 4 फेब्रुवारीपासून शंकर कोसुरकर यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. आजचा 7वा दिवस असूनही मात्र प्रशासनाने या उपोषणाकडे लक्ष दिलेलं दिसून येत नाही. तहसीलदार सतीश मासाळ यांनी उपोषणकर्त्यांना भेट देऊन विचारपूस केली आहे. देवस्थान ट्रस्ट वादग्रस्त झालेली आहे. 7 ते 8 तक्रारकर्त्यांनी आंदोलन केले असून प्रशासनावर सत्ताधारी पक्षातील नेत्यांचा दबाव असल्यामुळे दोषींवर कारवाई होत नसल्याचे उपोषणकर्ते सांगत आहे.
maharashtra24 news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. संपूर्ण विदर्भामध्ये ख्यातीप्राप्त श्री संत भोजाजी महाराज देवस्थान येथे राज्यासह विविध राज्यामध्ये बाहेरगावातून मोठ्या श्रद्धेने पूजा करण्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक घेऊन दर बुधवारला आणि रविवारला लोकांची गर्दी असते. हे देवस्थान राज्यासह विविध गावांमध्ये प्रसिद्ध आहेत. मात्र या देवस्थानाच्या विरोधात भ्रष्टाचाराचा आरोप करीत येथे उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आजचा सातवा दिवस आहे. सातव्या दिवसात फक्त तहसीलदार यांनी भेट दिली आहे, मात्र अद्यापही प्रशासन जागृत झालं नसून अजूनपर्यंत कोणीही या उपोषणाचा भेट दिलेली नाही आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून, उपोषणकर्त्याकडून प्रतिक्रिया की त्यांची उपोषण कशासाठी सुरू आहे व त्यांच्या मागण्या काय आहेत.
मी शंकर रामदासजी कोसुरकर, मुक्काम पोस्ट आजनसरा, मूळ रहिवासी आजनसरा. माझं हे जन्मगाव आहे. माझ्या गावात असणारं तीर्थक्षेत्र हे विदर्भाची पंढरी म्हणून maharashtra त ओळखल्या जाणारं एक मोठं पुरणपोळीचं तीर्थक्षेत्र आहे, जे संत भोजाजी महाराज देवस्थान आजनसरा. या भोजाजी महाराज देवस्थानच्या ट्रस्टमध्ये 2018पासून इतका मोठ्या प्रमाणात म्हणजे मनमानी आणि अनाबोंदी कारभार चालू आहे. भ्रष्ट कारभार चालू असल्यामुळे मला काही पुरावे मिळाल्यामुळे मी माननीय जिल्हाधिकारी, एक प्रशासनातर्फे आपले सर्वसामान्य लोकांचे पालक म्हणून आपण ज्यांना मानतो, प्रशासनातर्फे नेमलेले असे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे मी मला मिळालेल्या रीतसर पुराव्यानिशी त्यांच्याकडे मी न्याय मागणीसाठी निवेदन दिलेलं आहे. 26 जानेवारी आपल्या 9 जानेवारी 2023 रोजी दिलं होतं. त्यात त्यांनी 24 तारखेपर्यंत काही कारवाई न केल्यामुळे मी 26 जानेवारी 2023ला 10 दिवस उपोषणाला बसलो. त्यानंतर त्यांनी थोडीशी काळजी घेऊन संबंधित विभागाशी परिचर्चा करून त्यांनी चौकशी संबंधानं मला पत्र दिलं की आम्ही चौकशी लावतो आणि कारवाई करतो. म्हणून त्यांच्या पत्राचा मान ठेवून मी 4 फरवरी 2023ला मी 10 दिवसी उपोषण तात्पुरतं मागं घेतलं. तर त्यानंतर 2 महिने गेले तरीही चौकशी लागली नसल्यामुळे 28 मार्चला परत मला एक दंडानाद म्हणजे जागे व्हा असं मला परत एक निवेदन देऊन आंदोलन करावं लागलं माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. त्यामुळे त्या आंदोलनामुळे मग चौकशी लागली. चौकशी लागली, निरीक्षक आले, चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर त्यांनी संबंधित सहाय्यक आयुक्त वर्धा यांनी अहवालसुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पाठवले. वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पाठवल्याच्या नंतर 9-10 महिने झाले, 11 महिने झाले, 12 महिने झाले.
आता आपली काय मागणी आहे सांगा आणि कशासाठी उपोषणाला बसले हे सांगा.
जे मी पुरावे सादर केलेले जे आहे त्यानुसार भ्रष्ट प्रवृत्तीच्या विश्वस्तावर गुन्हा दाखल करून प्रशासक संबंधित मंदिरात प्रशासक लावण्याची माझी मागणी आहे.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे, Wardha.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.